आणि समोर बसलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, पंचवीस तारखेपासून आपण ज्या विषयासाठी ही आरक्षण बचाव यात्रा खास करून आयोजित केली त्याला पार्श्वभूमी आहे मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रामधील गरीब मराठ्यांसाठी आरक्षण मागण्याची जी चळवळ उभी केली, त्याच्यासाठी उपोषण केलं, मोर्चे काढले, सभा घेतल्या. सुरुवातीला बाळासाहेब आंबेडकरांनी मनोज जरांगेंना गरीब मराठ्यांचा जो विषय आहे त्या विषयामध्ये पाठिंबा देखील दिला. या ठिकाणी विशेषतः विदर्भामध्ये गरीब मराठ्यांचा विषय तेवढा नाही आहे, कारण या ठिकाणी इथल्या द्रष्ट्या नेतृत्वाने विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावरती कुणबी समाजाला संघटित करून कुणबी समाजाला या मंडलच्या प्रवाहामध्ये आणलेलंच होतं. पंजाबराव देशमुख हे या ठिकाणचं एक मोठं नेतृत्व की ज्यांनी या ठिकाणचा जो कुणबी होता त्याला या मंडलच्या सवलती मिळवून दिल्या. परंतु महाराष्ट्रामध्ये असाही एक वर्ग होता की ज्यांनी मंडल आयोगाने जेव्हा पाहणी सुरू केलेली होती तेव्हा आम्हाला ओबीसी वर्गामध्ये यायचं नाही, आम्ही मागास नाही, आम्हाला सर्टिफिकेट नको अशी भूमिका घेतली. जे आपल्या महाराष्ट्रातलं एक पश्चिम महाराष्ट्रातलं विशेषतः जे सरंजामी मराठा नेतृत्व आहे यांनी खूप मोठ्या समूहाला या सवलतींपासून वंचित ठेवलं. आणि एवढंच नाही तर त्याच्यानंतर जो गेल्या सत्तर वर्षामध्ये महाराष्ट्र घडवला याच्यामध्ये आपण बघतो की हा जो स्वतःला मराठा म्हणून घेणारा गरीब मराठा वर्ग आहे, या वर्गाला जे काही या ठिकाणची विकास धोरणं आहेत, जी काही सरकारी धोरणं आहेत त्याच्यामधून या वर्गाचा कोणताच विकास झाला नाही किंवा त्यांचे अनेक प्रश्न निर्माण झाले. आणि म्हणून आपण त्याला आपण घराणेशाहीच्या जे राजकारण महाराष्ट्रामध्ये झालं की जे काही विशिष्ट एकशे एकोणसत्तर घराण्यांच्याच पुरतं त्यांच्याच घरामध्ये सर्व प्रकारची सत्ता आणि त्यांच्याच घरामध्ये या ठिकाणचं सर्व विकास असं जे या ठिकाणी झालं, त्याच्यामधून खूप मोठ्या प्रमाणावरती गरीब मराठा समाजाचा जो तरुण वर्ग आहे आज हा अस्वस्थ असंतुष्ट होता आणि त्याचं नेतृत्व करण्याचं काम जरांगे पाटलांनी केलेलं आहे. सुरुवातीला बाळासाहेबांनी पाठिंबा दिला, आजही आपला पाठिंबा आहे, परंतु पाठिंबा देत असताना आपण असं म्हटलं की मराठ्यांना आरक्षण देण्याच्या आम्ही बाजूचे आहोत, परंतु मराठ्यांना गरीब मराठ्यांना आरक्षण हे ओबीसीच्या कोट्यामधून देता येणार नाही. परंतु आपण बघत आहे की ओबीसीच्या कोट्यातूनच आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्हाला दुसरं कुठलं आरक्षण नको, असं म्हणून या ठिकाणी एक महाराष्ट्रामध्ये राजकारण सुरू झालं. मुख्यमंत्री शिंदेंनी घोषणा केली की या ठिकाणी ज्या जुन्या काळामधल्या कुणबीच्या नोंदी आहेत त्या नोंदींच्या आधारावरती कुणबीची सर्टिफिकेट आम्ही देऊ. आणि महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी त्या त्यांनी अधिकाऱ्यांना कामाला लावलं आणि कुणबीची सर्टिफिकेट वेगाने म्हणजे जवळजवळ वर्षभरामध्ये सत्तावन्न लाख कुणबीची सर्टिफिकेट दिली गेली असं म्हटलंय. आपल्याला आपण सर्वजण जे ओबीसी आहोत आपल्याला सर्टिफिकेट जातीचं प्रमाणपत्र घेताना आपल्याला कागदपत्रांची किती छाननी केली जाते, किती शहानिशा केली जाते याचा अनुभव आहे. त्यामुळे एका वर्षामध्ये सत्तावन्न लाख जेव्हा सर्टिफिकेट अशा प्रकारे वाटण्यात आली तेव्हा अनेक प्रश्न उभे राहिले. मुळात कुणबीच्या नोंदी ज्या आपल्या पूर्वजांच्या आहेत, आपल्या दोन पिढ्या अगोदरच्या लोकांच्या ज्या आहेत, त्या कुणबीच्या नोंदीच्या आधारावरती सर्टिफिकेट देता येतात का? खरं तर हा सरकारचा विषय नाही, हा इथल्या समाजशास्त्रज्ञांचा विषय आहे.
कारण या ठिकाणी जे कुणबी होते ह्या कुणबींना इकडच्या सरंजामदार मराठ्यांचं जे राजकारण महाराष्ट्रामध्ये झालं त्याच्यासाठी वापरून घेण्यात आलं आणि एक प्रकारे त्यांचं मराठाकरण करण्यात आलं. आणि या मराठाकरणाचे अनेक दुष्परिणाम आपण पाहिलेले आहेत. विशेषतः जे या ठिकाणचे ओबीसी बांधव आहेत, आपण गावागावामध्ये ग्रामपंचायतीपासून तर खासदारकी आणि आमदारकीची तर गोष्ट लांब आहे, परंतु ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणामध्ये सुद्धा या ठिकाणचा जो मराठ्यांच्या खालचा जो वर्ग आहे, ओबीसी आहे, दलित आहे, आदिवासी आहे, भटका विमुक्त आहे, या सर्वांना कशा प्रकारे वागवण्यात येतं याचा आपल्याला सर्वांना अनुभव आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमामधून ह्या प्रकारचं हे जो हा जो भेदभाव आहे ओबीसीला राजकारणामध्ये सामावून घेण्याबाबत हा जो पक्षपात आहे, हा जो जातीवाद आहे, याच्या विरोधामध्ये भारिप बहुजन महासंघाच्या पासून तर बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली विशेषतः ह्याच भागामध्ये चळवळ सुरू झाली. मी हा इतिहास एवढ्यासाठी सांगते आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा आरक्षणाचा विषय भारतीय संविधानामध्ये लिहिलेला आहे तेव्हा समाजामधली हा जो जातीयवाद आहे, ही हा जो भेदभाव आहे, ही जी उच्चनीचता आहे, विशेषतः या ठिकाणच्या ज्या खालच्या जाती आहेत त्यांना जी वागणूक दिली जाते त्याच्यामधून समाजामध्ये जी विषमता निर्माण झालेली आहे त्या विषमतेचा उतारा म्हणून या ठिकाणी आरक्षण आलं. परंतु ह्या आरक्षणाचा संपूर्ण विषय जर का आपण बघितला तर बाबासाहेब आंबेडकरांना राजीनामा द्यावा लागला. ओबीसींना आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी घटनेमध्ये जी तरतूद केलेली आहे ती तरतूद त्याच्यावरती अंमलबजावणी करायला नेहरू सरकार तयार नव्हतं. शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबला शेड्यूल अगोदरच असल्यामुळेच संविधानामधून सवलती मिळालेल्या होत्या, परंतु ओबीसींना त्या मिळाल्या नाहीत.
बाबासाहेबांनी राजीनामा दिल्यानंतर कालेलकर आयोग स्थापला नेहरूंनी, परंतु कालेलकर आयोगाने देखील ओबीसींची पाहणी केली आणि ओबीसी मागासलेले आहेत त्यांना आपण सवलती दिल्या पाहिजेत अशी शिफारसही केली आणि नंतर स्वतःचाच अहवाल त्यांनी वासनात बांधून ठेवला. ते असं म्हणाले की जातीच्या आधारावरती अशा सवलती देता येणार नाहीत. आणि आपण बघतो की जवळजवळ चाळीस वर्ष, तेव्हापासून चाळीस वर्ष ओबीसींना आरक्षण मिळालं नाही. सत्याहत्तर साली जेव्हा जनता पक्षाचं सरकार आलं त्यांनी मंडलचं निर्मिती केली, मंडल आयोग नेमला, त्याच्यामधून मंडल अहवाल आला. पण जनता पक्षाचं सरकार पडल्यानंतर काँग्रेस सरकारने त्यावेळच्या इंदिरा गांधी, त्याच्यानंतर राजीव गांधी यांनी मंडल अहवालावरती अंमलबजावणी केली नाही आणि त्याच्यासाठी व्ही पी सिंगांना यावं लागलं. व्ही पी सिंगांनी अंमलबजावणी केली. हा सर्व इतिहास विशेषतः ओबीसींनी समजून घेतला पाहिजे, कारण विश्वनाथ प्रताप सिंगांनी अंमलबजावणी केल्यानंतर आपण बघतो की त्यांच्या सरकारामध्ये त्यावेळेस भाजप होतं, परंतु मंडलला विरोध म्हणून लालकृष्ण अडवाणी सरकारामधून बाहेर पडले. त्यांनी रथयात्रा काढली आणि असं म्हटलं की जर मंडल आणणार असाल तर आम्ही कमंडल हातात घेऊ. हे या काँग्रेस आणि भाजपचं या ठिकाणचं चारित्र्य आहे की त्यांनी या ठिकाणच्या ओबीसीला सवलती मिळू दिल्या नाहीत. त्याच्यानंतर व्ही पी सिंगांनी जे आणलेलं आहे आरक्षण, त्याच्या विरोधामध्ये संपूर्ण देशभर एक हिंसाचार उफाळून आला, ज्याचं नेतृत्व काँग्रेस आणि बीजेपीच करत होते. कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये त्याला चॅलेंज देण्यात आलं आणि इंदिरा साहनी खटला जो आहे त्यांनी ब्याण्णव साली निर्णय दिल्यानंतर मग ओबीसींना आरक्षण मिळालं. परंतु तरी देखील आपण एक लक्षात घ्या की त्यावेळेस जे अनेक इंदिरा साहनींनी जे त्यामध्ये अनेक